आमचे भोर विधानसभा मतदारसंघाचे आमदार, धडाडीचे नेते संग्राम थोपटे आणि सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार विशालदादा पाटील यांच्या दोघांच्याही वतीने मी माझ्या मनोगत व्यक्त करत आहे. स्वर्गीय विलास काका उंडाळकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज आपणा सर्वांच्या साक्षीने जो हा भव्य असा कार्यक्रम आपल्या सर्वांचे लोकप्रिय तरुण तडफदार नेते उदयसिंह दादांनी जो आयोजित केलेला आहे कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आणि सहकार आणि कृषी क्षेत्रामध्ये एक प्रतिष्ठेचं नाव असणारे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री, या समारंभाचे अध्यक्ष आणि आम्हा सर्व तरुण पिढीचे मार्गदर्शक आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब, रायगड जिल्ह्याचे नेते आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते, ज्यांचे आमच्या ज्येष्ठ पिढीशी फार जिव्हाळ्याचे संबंध राहिलेले आहेत, स्वर्गीय विलास काका असो, स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब असो, आदरणीय अनंतराव थोपटे साहेब असो आणि व्यासपीठावर बसलेली जी ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांच्याशी फार जिव्हाळ्याचे संबंध असणारे महाराष्ट्राचे कामगार नेते, शेतकरी कामगार पक्षाचे नेते आदरणीय भाई जयंत पाटील साहेब, आदरणीय विलास काकांचे राजकारणातले सहकारी, महाराष्ट्राचे माजी मंत्री, लातूरचे माजी खासदार आणि ह्या पदांपेक्षा आदरणीय विलास काकांचे एक जवळचे मित्र म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असणारे आदरणीय जयंतराव आवळे साहेब, या व्यासपीठावर उपस्थित असणारे देशाचे माजी राज्यपाल, माजी लोकसभेचे खासदार आणि आपल्या सर्वांचेच ज्येष्ठ नेते, कधी कधी प्रश्न पडतो आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब की तुमची ऊर्जा पाहिल्यानंतर तुम्हाला ज्येष्ठच म्हणावं का तरुण नेते म्हणावं?
कारण कुणीतरी सांगितलं मला, सांगितलं म्हणून उल्लेख करतोय की तुमचा 80च्या घरात वय गेलेले आहे. पण ते वाटत नाही, कारण आजही श्रीनिवास पाटील साहेबांची जी ऊर्जा गावोगावी किती ठीक आहे, आता म्हणजे पटलं पाहिजे. कारण गावोगावी दौरे, अनेक कार्यक्रम, जुना इतिहास, चालता बोलता इतिहास संपूर्ण महाराष्ट्राचा ज्यांना माहित आहे असे आपल्या सर्वांचेच लोकप्रिय नेते, मार्गदर्शक आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब, इथे उपस्थित असणारे सांगलीचे आमचे तरुण तडफदार खासदार सन्मान्य विशालदादा पाटील, उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, जिल्हा काँग्रेस कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष, विधान परिषदेचे माजी आमदार आदरणीय रामहरी साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे रणजित भैया देशमुख, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आता प्रत्येकाचा नामोल्लेख करत नाही, वेळ झालेला आहे. इथे उपस्थित असणारे सन्मान्य मनोहर भाऊ शिंदे, रोहितजी पाटील, सन्मान्य विजय मुटेकर, सन्मान्य आमचे तरुण सहकारी नवी पिढी आदित्यराज उदयसिंह पाटील, या ठिकाणी अजित आप्पा, तुमचं जरा 2 मिनिटं भाषण झालं असतं, जरा हुरूप आली असती सगळ्यांना पुढच्या वेळी. शिवराज मोरे, इथं उपस्थित असणारे सर्वच मंडळी, कोयना बँकेचे सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी, रयत सहकारी साखर कारखान्याचे सर्व सहकारी सभासद, मोठ्या संख्येने आज आदरणीय विलास काकांच्या आठवणींना उजळणी देण्याकरता उपस्थित राहिलेल्या आमच्या माता भगिनी, सर्व कार्यकर्ते, या परिसरातले नागरिक, पत्रकार बंधू भगिनी, स्वर्गीय विलास काकांची 86वी जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण मोठ्या संख्येने आज इथं उपस्थित राहिलेला आहात. आणि आजच्या जयंतीचं निमित्त या ठिकाणी पाहून आमचे तरुण तडफदार युवा नेते आणि आदरणीय विलास काकांचा विचारांचा, कार्याचा वारसा हा समर्थपणे जोपासणारे हा उदयसिंह दादांनी आज एक अत्यंत चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून स्वर्गीय विलास काकांवर प्रेम करणारी आणि सातारा जिल्ह्यातून जी आदरणीय स्वर्गीय विलास काकांवर प्रेम करणारी सगळी माणसं आजच्या निमित्ताने एकत्रित गोळा केलेली. खरं पाहिलं तर स्वर्गीय विलास काकांच्या बाबतीत मी बोलणं उचित नाही, परंतु 1967-68 सालापासून स्वर्गीय दादासाहेब उंडाळकरांचा स्वातंत्र्य लढ्याचा एक कार्याचा वारसा हा मनामध्ये ठेवून जे आदरणीय विलास काकांनी उंडाळे गावापासून जे काही त्यांच्या राजकीय सार्वजनिक जीवनाला सुरुवात केली, त्यामध्ये स्वर्गीय दादासाहेब उंडाळकरांचा, स्वर्गीय शामराव उंडाळकरांचा, शामराव अण्णांचा, त्याचबरोबर खऱ्या अर्थाने त्या काळात जिल्ह्याचं संपूर्ण कामकाज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या हाताखाली किंवा त्यांच्या बरोबरीने जे काम पाहत होते आदरणीय स्वर्गीय किसन अहिर वीर ह्यांच्या माध्यमातून आदरणीय खरं तर विलास काकांनी त्यांची सुरुवात केली. जिल्हा परिषद माध्यमातून जवळजवळ अनेक वर्ष ते जिल्हा परिषदचे सदस्य राहिले. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक म्हणून त्याच काळामध्ये त्यांनी सुरुवात केली आणि खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य लोकांसाठी, बहुजन समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी सहकाराचा पुरेपूर वापर हा जनसामान्य हितासाठी कसा करायचा हे आदरणीय विलास काकांनी त्यांच्या जीवनामध्ये प्रत्यक्षपणे अंमलात आणले. जिल्हा बँकेचे संचालक झाल्यानंतर जिल्हा बँक कशा पद्धतीने हे लोकहितासाठी चालवायची, ग्रामीण भागात असणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेशी जोडलेल्या ज्या सोसायटी आहेत त्या सोसायटी अधिक सक्षम कशा करायच्या, जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कामकाज पारदर्शक चालवत असताना ते कडक शिस्तीने कसं चालवायचं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना आणि सभासदांना हित कसा द्यायचा, या दृष्टीने काकांनी गेले 50 वर्षाहून अधिक काळ या जिल्हा मध्यवर्ती बँकेत संचालक म्हणून अत्यंत चांगलं काम केलं.